आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये सत्याई माता मंदिर या ठिकाणी निसर्गोपचार केंद्रामध्ये मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाविषयी आपण आणखी माहिती घेऊया रोहिदास बापू सर यांच्याकडून. हा कार्यक्रम कशानिमित्त ठेवला आहे आणि काय त्याला लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
नमस्ते. या भागामध्ये जे काही अ, सर्वसामान्य गोरगरीब जनता राहते की दिवसभर काम करून संध्याकाळी अ, म्हणजे आपलं कुटुंब वगैरे ह्याच्यासाठी वेळ देण्यासाठी, आणि आज आज रविवार असल्यामुळं रविवारच्या दिवशी सुट्टी असती, त्यामुळं आपण या ठिकाणी नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप, तसंच डोळ्याच्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या शस्त्रक्रिया पण या ठिकाणी मोफत अ, करणार आहोत. आणि यासाठी अ, मोहम्मदवाडीचं जे देसाई हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलने आपल्याला मदत केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण जे जे काही अ, डोळ्याचे शस्त्रक्रिया असतील ते आपण इथनं पेशंटला घेऊन जाऊन त्या ठिकाणी मोफतमध्ये करणार आहोत.
हे सगळं मोफत आहे.
हो, सर्व मोफत आहे. आणि लोकांच्या डोळ्यांच्याबद्दल लोकांनी अ, काळजी करावी, अवेअरनेस असावा त्यांच्यामध्ये आणि हे पण जागृती करणं गरजेचं आहे. आणि डोळे तपासणी पण याच्यामध्ये होणार आहे, त्याच्यामध्ये चष्मे पण आपण मोफतमध्ये देणार आहे. त्याच्यामुळं पुढं जाऊन चष्म्याचा नंबर वाढण्यापेक्षा लवकरात लवकर काळजी घेऊन आपल्या डोळ्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
असे किती चष्मे तुम्ही इथे ठेवलेले आहेत?
आता इथं चार पाचशेपर्यंत पाचशे एक चष्मे आपण ठेवलेले आहेत. जो ज्या माणसाला जो नंबर लागेल त्याप्रमाणे आपण ते चष्म्याचं वाटप करतोय.
आणि किती डॉक्टरांची टीम आहे?
हे डॉक्टरांची साधारण एक सहा सात डॉक्टरांची टीम आहे आणि एक चांगल्या पद्धतीने चेकअप करतायत ते. जर त्यांचं पुढचं डोळ्याला पडदा वगैरे आला असेल किंवा मोतीबिंदू असेल तर तसं त्यांचं नाव नंबर वगैरे घेऊन नोंदणी करून त्यांना डे डेट देऊन त्या तारखेला आम्ही इथनं जाण्याची व्यवस्था पण करणार आहोत. मध्ये भारत भारती नावाची एक संस्था आहे आणि युवा शेतकरी संघ आणि अ, देसाई हॉस्पिटल असं संयुक्त तिघांच्या विद्यमाने आपण हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. भविष्यामध्ये पण असे आरोग्याच्या बाबतीत विविध कार्यक्रम करणार आहोत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. लोकांचा ह्याच्यामध्ये अजून कुठली मागणी असेल आरोग्याच्या बाबतीत कुठल्या तपासण्या करायची तर ते सुद्धा आपण शिबिर ह्या भागामध्ये आपण करणार आहोत आणि लोकांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी पुरवता येईल ह्याचा विचार करून आपलं अ, युवा शेतकरी संघ काम करत आहे.
या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला गेला आहे त्याबद्दल तुम्ही काय तुमचं मत व्यक्त कराल?
इथं कसं आहे, या भागामध्ये बऱ्यापैकी सुविधांचा अभाव आहे आणि बापूंच्या माध्यमातून जर इथं सुविधा होत आहेत तर आम्हाला त्याचा आनंदच होईल आणि या भागातल्या नागरिकांना ज्या सुविधांपासून वंचित राहावं लागतंय त्याचा जो लाभ होतोय त्याच्यापासून अगदी आनंद वाटतोय.
तुम्हाला काय वाटतं की आता जो चष्मे वाटप कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
तो बापू साहब ने जो कार्यक्रम रखा है ना, बहुत अच्छे किए है। जो कम जाति के जो बेचारे जिनको ताकत नहीं है, जो जा नहीं सकते, वो कम से कम इधर आके अपना डोळे जो मतलब तपासणी करून आगे का जो कार्य है वो बापू साहेब करेंगे, यही हमारी इच्छा है. जय महाराष्ट्र.
काय माहिती द्याल? कसं वाटलं तुम्हाला कार्यक्रमात येऊन?
मी मुजम्मिल शेख आणि मी बघितलं आहे बापूचं कार्य बघितलेलं आहे. समाज कार्य, समाजासाठी जे ते काम करतात ते युवा शेतकरी संघटना आणि इथल्या सामान्य लोकांचे जे गरजा आहेत ते बघून बापूंनी इथं एक डोळे तपासणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जे सामान्याला अ, झेलणार नाही आहे. पंचवीस तीस हजार रुपये प्रत्येकाला खर्च जातो त्यामध्ये, पण बापूंनी ते स्वतः त्याच्यावरती लक्ष घालून ज्यांना मोतीबिंदू आहे आणि डोळ्यांचा त्रास आहे त्यासाठी काम केलेलं आहे. मी माझ्या समाजाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
मी राजाभाऊ कांबळे, आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र, शेतकरी युवा सहकारी संघाचे संस्थापक अध्यक्ष, यांनी आज हा कार्यक्रम जो इथं नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्याचा जो अ, मोहम्मदवाडीचा देसाई हॉस्पिटल, त्याचबरोबर भारत भारती संस्था ह्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम भरवला आहे, असे कार्यक्रम वेळोवेळी जा भरपूर ठिकाणी घडवले गेले पाहिजेत. आज ह्या ठिकाणी कार्यक्रम भरवताना आम्हालासुद्धा आनंद वाटतो की तळागाळापर्यंत हा कार्यक्रम चालला आहे. बापूंच्या माध्यमातून आज या बाजू आजूबाजूची जर वस्ती पाहिली तर मध्यमवर्गीय लोकं राहतात. आत्ताच आमच्या मुस्लिम बांधवांनी सांगितल्याप्रमाणे एक शस्त्रक्रिया करायची झाली मोतीबिंदूची तर तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च होतात, पण तो सगळा खर्च आज बापूंच्या माध्यमातून एकदम फ्री होणार आहे. याचा उपयोग येथील गोरगरीब जनतेला होणार आहे. असं काम करणारी लोकं आपल्या ह्या भागामध्ये भविष्यातसुद्धा आमचे मित्र या भागामध्ये असेच काम करत राहोत ही त्यांना सदिच्छा देतो. आणि ह्या भागातून शंभर टक्के बापूंसारखे कार्यकर्ते जर पुढे येत असतील तर मी या येथील सर्व सर्वसामान्य जनतेलासुद्धा, मध्यमवस्ती या लोकांनासुद्धा आवाहन करतो की आपल्या मा असल्याच माणसांना आपल्याला पुढं भविष्यात आपल्याबरोबर आपला नेता म्हणून सामावून घ्यावं, एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.